चार जानेवारी दोन हजार सव्वीस. दैनिक चालू घडामोडी M P S C जागरणद्वारे. कालचे उजळणी प्रश्न. एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी डीआरडीओने कितवा स्थापना दिवस साजरा केला? अडुसष्टवा. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी कोणाला वर्ष दोन हजार सव्वीसचा इस्रायल शांतता पुरस्कार प्रदान करण्याची घोषणा केली? Donald Trump. कोणत्या राज्यात केंद्रशासित प्रदेशात उत्खननादरम्यान दोन हजार वर्षे जुने बौद्ध स्थळ सापडले? जम्मू काश्मीर. कोणत्या देशाने जफर दोन आणि कॉसर हे तीन नवीन उपग्रह अवकाशात प्रक्षेपित केले? इराण. प्रदूषण प्रतिसाद सराव R P R E X दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आला होता? मुंबई येथे. जगात स्पायनल मस्क्युलर ॲट्रोफीसाठी I T V I S M A he one time gene therapy देणारा पहिला देश कोणता बनला आहे? संयुक्त अरब अमिराती. वैद्यकीय शिक्षण प्रणालीत पारदर्शकता आणि प्रशासकीय कार्यक्षमता वाढवण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने ई स्वास्थ्य संवाद नावाचा डिजिटल उपक्रम सुरू केला आहे? राजस्थान. हरुन इंडिया रिच लिस्ट दोन हजार पंचवीस नुसार जगातील सर्वात श्रीमंत भारतीय वंशाची व्यावसायिक व्यवस्थापक कोण बनली आहे? जयश्री उल्लाल. दक्षिण ध्रुवावर म्हणजेच साऊथ पोलवर पोहोचणारी पहिली भारतीय महिला कोण बनली आहे? काम्या कार्तिकेयन. जगात सर्वात आधी नवीन वर्षाचे स्वागत कोणत्या देशात करण्यात आले? किरीबाटी. आता आजचे प्रश्न. प्रश्न एक. आठवा राज्य वेतन आयोग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? A Assam, B Rajasthan, C Bihar, D Goa. अचूक उत्तर ए आसाम. स्पष्टीकरण. आसाम हे देशातील पहिले असे राज्य बनले आहे ज्याने आठव्या राज्य वेतन आयोगाच्या स्थापनेची घोषणा केली आहे. सामान्य परिस्थितीत केंद्र सरकार दर दहा वर्षांनी वेतन आयोगाची स्थापना करते. वर्ष एकोणीसशे सत्तेचाळीस पासून आतापर्यंत सात वेतन आयोग स्थापन करण्यात आले आहेत. वेतन आयोगाची रचना: एक अध्यक्ष आणि दोन सदस्य. त्यांची नियुक्ती केंद्र सरकारद्वारे केली जाते. सामान्यतः सर्वोच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशांची वेतन आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती केली जाते. भारताचे पहिले राज्य. भारताचे पहिले महिला वेलनेस ऑन व्हील्स कोणी लॉन्च केले? तामिळनाडू. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सबॅटिकल लिव्ह दीर्घकालीन सुट्टी योजना सुरू करणारे पहिले राज्य कोणते? सिक्कीम. सेंद्रिय शेती लागू करणारे पहिले राज्य सिक्कीम. भारतातील पहिली ए आय संचलित अंगणवाडी कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे?
महाराष्ट्र. जहाजांसाठी समर्पित धोरण सादर करणारे पहिले राज्य. गायीला राजमाता पदवी देणारे पहिले राज्य. भारतातील पहिले ए आय विद्यापीठ महाराष्ट्र. कोणत्या राज्यात भारतातील पहिली खाण पर्यटन योजना सुरू केली जाईल? झारखंड येथे. भारतातील पहिले हॉर्नबिल संरक्षण केंद्र कोणत्या राज्यात उभारले जाईल? तामिळनाडू. क्रूज भारत मिशनमध्ये सहभागी होणारे पहिले राज्य गुजरात. भारतातील पहिले लाकडी गुरुद्वारा आणि विधानसभेत सांकेतिक भाषा लागू करणारे भारतातील पहिले राज्य पंजाब. आंतरराष्ट्रीय सीमेवर ड्रोनविरोधी यंत्रणा तैनात करणारे भारतातील पहिले राज्य पंजाब. भारतातील पहिले फुलपाखरू अभयारण्य आणि स्वतःचे O T T platform launch करणारे पहिले राज्य केरळ. भारतातील पहिले पूर्णपणे डिजिटल साक्षर राज्य केरळ. ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे पहिले भारतीय राज्य केरळ. भारतातील पहिले ए आय आधारित रस्ते सुरक्षा पायलट प्रोजेक्ट आणि विधानसभेत अनुवाद प्रणाली लागू करणारे पहिले राज्य उत्तर प्रदेश. मृत्यूचा अधिकार लागू करणारे पहिले राज्य कर्नाटक. गो अभयारण्य स्थापन करणारे पहिले राज्य मध्य प्रदेश. ड्रोन धोरण लागू करणारे पहिले राज्य हिमाचल प्रदेश. समान नागरी कायदा लागू करणारे पहिले राज्य उत्तराखंड. अनुसूचित जातीच्या आरक्षणात वर्गीकरण लागू करणारे पहिले राज्य तेलंगणा. प्रश्न दोन. बर्कशायर हॅथवेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सीईओ म्हणून वॉरेन बफे यांचे उत्तराधिकारी कोण असतील? ए. Sundar Pichai, B. Neil Mohan, C. Greg Abel, D. Satya Nadella. अचूक उत्तर सी. ग्रेग एबेल. स्पष्टीकरण. वॉरेन बफे यांनी एकोणीसशे पासष्ट पासून बर्कशायर हॅथवेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कंपनीचे नेतृत्व केल्यानंतर पद सोडले आहे. पंच्याण्णवव्या वर्षी त्यांनी कार्यकारी नियंत्रण ग्रेग एबेल यांच्याकडे सोपवले आहे. प्रश्न तीन. फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये आयोजित होणाऱ्या ए I impact समिटचे यजमानपद कोणता देश भूषवेल? A. America, B. Brazil, C. Bharat, D. तुर्की. अचूक उत्तर सी. भारत. स्पष्टीकरण. ए I impact समिटचे आयोजन भारताद्वारे पंधरा ते फेब्रुवारी वीस दरम्यान नवी दिल्ली येथे केले जाईल. या कार्यक्रमाचा उद्देश सर्वसमावेशक, जबाबदार आणि लवचिक कृत्रिम बुद्धिमत्तेच्या भविष्याला आकार देणे हा आहे. कार्यक्रम आणि शिखर परिषदा दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस. स्को शिखर परिषद दोन हजार पंचवीस चीन. अठ्ठावीसावी युनिव्हर्सल पोस्टल काँग्रेस दोन हजार पंचवीस संयुक्त अरब अमिराती U A E.
जागतिक बॅडमिंटन चॅम्पियनशिप दोन हजार सव्वीस, भारत. एकविसावी जी ट्वेंटी शिखर परिषद दोन हजार सव्वीस, अमेरिका. एक्कावनावी वार्षिक जी सेवन शिखर परिषद दोन हजार पंचवीस, कॅनडा. एकशे पन्नासावी आंतर संसदीय संघ I P U शिखर परिषद, उझबेकिस्तान. सी ओ पी तीस, ब्राझील. सी ओ पी एकतीस, तुर्की. बिमस्टेक दोन हजार पंचवीस, थायलंड. ब्रिक्स दोन हजार पंचवीस, ब्राझील. जागतिक आर्थिक मंचाची पंचावन्नावी वार्षिक बैठक, दावोस, स्वित्झर्लंड. सागरमाथा संवाद, काठमांडू. आठवी हिंदी महासागर परिषद, मस्कट, ओमान. विज्ञान शिखर परिषद दोन हजार पंचवीस, न्यूयॉर्क, अमेरिका. जागतिक हरित अर्थव्यवस्था शिखर परिषद, दुबई. प्रश्न चार. कोणत्या राज्यात जलिकट्टू महोत्सव दोन हजार सव्वीसची सुरुवात झाली? A Tamil Nadu, B Telangana, C Assam, D Kerala. अचूक उत्तर ए तामिळनाडू. स्पष्टीकरण. सध्या ते बातम्यांमध्ये का आहे? तामिळनाडू सरकारने अधिकृतपणे तीन जानेवारी रोजी पुडकोट्टई जिल्ह्यातील थाचनकुरीची गावात जलिकट्टू दोन हजार सव्वीसच्या पहिल्या आयोजनाला परवानगी दिली आहे. जलिकट्टू हा तामिळ संस्कृती आणि कापणी उत्सवांशी, विशेषतः पोंगलशी संबंधित एक पारंपरिक खेळ आहे. इतर महोत्सव: अठ्ठावीसावा दिव्यकला मेळा, दिल्ली. लोसर महोत्सव, लद्दाख. खुबानी ब्लोसम, लद्दाख. हेमिस फेस्टिवल, लद्दाख. संगाई फेस्टिवल, मणिपूर. चेहराओबा उत्सव, मणिपूर. शिरुई लिली महोत्सव, मणिपूर. योशांग महोत्सव, मणिपूर. कचाई lemon, Manipur. Ningol Chakouba, Manipur. Cherry blossom, Meghalaya. Herath festival, Jammu Kashmir. Khajuraho festival, Madhya Pradesh. Onam, Kerala. Pongal, Tamil Nadu. Sonpur Mela, Bihar. Bikaner उंट महोत्सव, राजस्थान. पुष्कर मेळा आणि जैसलमेर डेझर्ट फेस्टिवल, राजस्थान. हरेली आणि छेरछेरा महोत्सव, छत्तीसगड. नागा मिरची महोत्सव, नागालँड. सरहल फेस्टिवल, झारखंड. समक्का सरक्का फेस्टिवल, तेलंगणा. बथुकम्मा महोत्सव, तेलंगणा. बोनालू उत्सव, तेलंगणा. गीता महोत्सव, हरियाणा. मोढेरा डान्स फेस्टिवल, गुजरात. परशुराम कुंड मेळा, अरुणाचल प्रदेश. प्रश्न पाच. भारतीय वायुसेनेच्या उपप्रमुखपदाची धुरा कोणी सांभाळली आहे? A Nagesh Kapoor, B Upendra Dwivedi, C D K Tripathi, D Amarpreet Singh. अचूक उत्तर ए नागेश कपूर. स्पष्टीकरण. भारतीय वायुसेनेत एक महत्त्वाचा नेतृत्व बदल झाला असून एअर मार्शल नागेश कपूर यांनी हवाई दलाचे उपप्रमुख, Vice Chief of the Air Staff म्हणून पदभार स्वीकारला आहे.
वायुसेना. स्थापना आठ ऑक्टोबर एकोणीसशे बत्तीस. मुख्यालय नवी दिल्ली. प्रमुख अमरप्रीत सिंह. आदर्श वाक्य नभः स्पृश दीप्तम, म्हणजेच आकाशाला स्पर्श करणारे देदीप्यमान. प्रश्न सहा. जपानला मागे टाकत जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था असलेला देश कोणता बनला आहे? A Germany, B France, C Brazil, D Bharat. अचूक उत्तर डी भारत. स्पष्टीकरण. भारताने आर्थिक आघाडीवर एक महत्त्वपूर्ण आणि ऐतिहासिक यश नोंदवले आहे. जपानला मागे टाकून भारताने जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था म्हणून आपले स्थान निर्माण केले आहे. भारताचा नॉमिनल जी डी पी अंदाजे चार पूर्णांक अठरा शतांश ट्रिलियन डॉलरवर पोहोचला आहे. शीर्ष तीन अर्थव्यवस्था असलेले देश: एक अमेरिका, दोन चीन, तीन जर्मनी. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसच्या दुसऱ्या तिमाहीत भारताचा वास्तविक जी डी पी विकास दर, real G D P growth rate, आठ पूर्णांक दोन दशांश टक्के नोंदवला गेला, जो जागतिक स्तरावर सर्वात वेगवान मानला जात आहे. प्रश्न सात. राष्ट्रीय तपास संस्थेचे निय नवीन महासंचालक कोण बनले आहेत? ए सूर्यकांत, बी संजय मूर्ती, सी सतीश कुमार, डी राकेश अग्रवाल. अचूक उत्तर डी राकेश अग्रवाल. स्पष्टीकरण. वरिष्ठ I P S अधिकारी राकेश अग्रवाल यांची राष्ट्रीय तपास संस्थेच्या एन I A महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. N I A, National Investigation Agency. स्थापना दोन हजार नऊ. मुख्यालय नवी दिल्ली. प्रश्न आठ. नुकताच कुशावती हा कोणत्या राज्याचा तिसरा जिल्हा म्हणून घोषित करण्यात आला आहे? ए सिक्कीम, बी मिझोराम, सी गोवा, डी केरळ. अचूक उत्तर सी गोवा. स्पष्टीकरण. सध्या गोव्यात दोन जिल्हे आहेत, एक उत्तर गोवा आणि दुसरा दक्षिण गोवा. कुशावती हा गोव्याचा तिसरा जिल्हा असेल जो दक्षिण गोव्यातून वेगळा केला जाईल. या जिल्ह्याचे नाव प्राचीन कुशावती नदीवरून ठेवण्यात आले आहे. गोवाबद्दल अधिक माहिती. शंभर टक्के सायबर फसवणूक प्रतिसाद यंत्रणा असलेले भारताचे पहिले राज्य. सत्तावनाव्या घटनादुरुस्ती कायद्याने गोव्याला भारताचे पंचवीसावे राज्य बनवले, जे तीस मे एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून प्रभावी झाले. गोव्याचे राज्यपाल अशोक गजपती राजू. मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत. राजधानी पणजी. पूर्ण कार्यात्मक साक्षरता साध्य करणारे दुसरे राज्य. दहाव्या आयुर्वेद दिनाचे आयोजन. भारतातील पहिले एकात्मिक न्यूरो पुनर्वसन केंद्र. प्रश्न नऊ. महिला आशिया चषक दोन हजार पंचवीस मध्ये भारतीय महिला हॉकी संघाने कोणते पदक जिंकले आहे?
ए सुवर्ण पदक, बी रौप्य पदक, सी कांस्य पदक, डी कोणतेही नाही. अचूक उत्तर बी रौप्य पदक. स्पष्टीकरण. भारतीय महिला हॉकी संघाने आशिया चषक दोन हजार पंचवीसच्या अंतिम सामन्यात चीनकडून एक चारने पराभूत होऊनही रौप्य पदक आपल्या नावावर केले. याचे आयोजन चीन येथे केले होते. प्रश्न दहा. पुरुष टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामन्यात आठ बळी घेणारा पहिला गोलंदाज कोण बनला आहे? A Jasprit Bumrah, B Kuldeep Yadav, C Sonam Yesi, D Cameron Green. अचूक उत्तर सी सोनम येसी. स्पष्टीकरण. भूतानच्या सोनम येसीने पुरुष टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामन्यात आठ बळी घेणारा पहिला गोलंदाज बनून इतिहास रचला आहे. ही विलक्षण कामगिरी एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी गेल्फू येथे म्यानमारविरुद्धच्या तिसऱ्या टी ट्वेंटी सामन्यात साध्य झाली. क्रीडा चालू घडामोडी. स्मृती मंधाना महिला टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामन्यात भारतासाठी चार हजार धावा करणारी पहिली खेळाडू बनली आहे. B W F World Tour Finals दोन हजार पंचवीसमध्ये सात्विकसाईराज रंकीरेड्डी आणि चिराग शेट्टी यांनी कोणते पदक जिंकले? कांस्य पदक. दोन हजार पंचवीसची पहिली एस ए एफ एफ महिला club championship East Bengal F C. कोणत्या राज्याने पहिल्यांदा सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी जिंकली आहे? झारखंड. बेलारुसची टेनिस खेळाडू आर्याना साबालेंका सलग दुसऱ्यांदा डब्ल्यू टी ए वर्षातील सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून निवडली गेली. सुलतान अझलान शाह हॉकी चषक दोन हजार पंचवीस बेल्जियम. एकशे तेरावा डेव्हिस चषक इटली. पुरुष आशिया हॉकी चषक दोन हजार पंचवीस भारत. I C C महिला विश्वचषक भारत. यू एस ओपन दोन हजार पंचवीस मध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? Carlos Alcaraz. U S ओपनमध्ये महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? आर्याना साबालेंका. मलेशियातील सुलतान जोहोर चषक हॉकी स्पर्धेत भारताच्या ज्युनियर हॉकी संघाला रौप्य पदक मिळाले. फिडे वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस गोवा. World Championship of Legends W C L दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले? दक्षिण आफ्रिका. फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण बनली? दिव्या देशमुख. आता काल विचारलेला प्रश्न. प्रश्न I P L मध्ये चौदा पूर्णांक वीस शतांश कोटी रुपयाला विकला जाणारा सर्वात महागडा पदार्पण न केलेला अनकॅप्ड भारतीय खेळाडू कोण आहे? ए प्रशांत वीर, बी कार्तिक शर्मा, सी ऋषभ पंत, डी ए आणि बी दोन्ही. अचूक उत्तर डी ए प्रशांत वीर आणि बी कार्तिक शर्मा दोन्ही. आजचा प्रश्न. प्रश्न इस्रोने कोणत्या रॉकेटद्वारे सहा हजार एकशे किलो वजनाचा अमेरिकन उपग्रह ब्ल्यूबर्ड ब्लॉक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये प्रक्षेपित केला?
A P S L V M सहा, B G S L V M K एक, C S S L V H पाच, डी एल व्ही एम तीन एम सहा. याचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. उद्या पुन्हा भेटू पुढील भागात. धन्यवाद.